आज महाराष्ट्रामध्ये दर दिवसाला 8 शेतकरी बांधव आत्महत्या करतायत. आज अनेक भागामध्ये शेतकरी बांधवांना दुबार पेरणी करण्याची वेळ आलेली आहे. सावकारांच्या जाचाला कंटाळून शेतकरी बांधवांना आत्महत्येस प्रवृत्त केलं जात आहे का? त्याचबरोबर आज शेतकरी बांधवांना जो त्यांनी पिकवलेला माल आहे त्याला देखील आज भाव मिळत नाही आहे. असे अनेक समस्या शेतकरी बांधवांच्या आज आहेत, ज्यासाठी विधानसभेमध्ये चर्चा होणं गरजेची होती आणि त्यावरती मार्ग काढणं गरजेचा होता. जे आश्वासन सरकारने कर्जमाफीचं दिलेलं होतं ते देखील या अधिवेशनामध्ये पूर्ण करणं गरजेचं होतं आणि शेतकरी बांधवांना ती अपेक्षा होती की कर्जमाफी केली जाईल, पण ते तर दूरच राहिलं. पण जे महाराष्ट्राला कृषी मंत्री म्हणून लाभलेले आहेत ते माणिकराव कोकाटे हे विधिमंडळामध्ये सभागृहात कामकाज चालू असताना रमी खेळताना दिसतायत. हा महाराष्ट्रातल्या शेतकरी बांधवांचा अपमान नाही का? म्हणजे तुम्ही शेतकरी बांधवांना एकीकडे तुम्ही भिकारी म्हणतात, तुमच्या खात्यामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेले आहेत, तुम्ही शेतकऱ्यांशी अर्वाच्य भाषा करून वापरतात आणि हे सगळं करत असताना आज तुम्ही कळस गाठलाय तो की तुम्ही सभागृहामध्ये रमी खेळतायत. माझी अजितदादांना या निमित्ताने विनंती आहे की असे कृषी मंत्री महाराष्ट्राला लादू नका. एक चांगले कृषी मंत्री तुम्ही महाराष्ट्राला द्या, ज्यांना खरं शेतकरी बांधवांच्या विषयी तळमळ असेल, शेतकरी बांधवांच्या समस्या त्यांना समजत असतील, शेतकरी बांधवांच्या बांधापर्यंत, शेतीच्या बांधापर्यंत ते जाऊन त्या समस्या सोडविण्याचा प्रयत्न करतील, असे कृषी मंत्री द्या. ह्या कृषी मंत्र्यांना कृपया करून आता घरी पाठवण्याची वेळ आली आहे, कारण त्यांनी आता हे सगळे निकष पार केलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना लवकरात लवकर घरी पाठवावं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ह्या कृषी मंत्र्यांच्या जाचापासून, यांच्या अरेरावीपासून, यांच्या उद्धटेपासून तुम्ही मुक्त करावं एवढी विनंती.